हास्यास्पद आहे. 7, 8, 10 कोटीची प्रॉपर्टी त्यांनी डिक्लेअर केलेली आहे. मध्य प्रदेशमध्ये त्यांची एक वेगळी कंपनी जे त्यांनी डिक्लेअर केलं नाही साडूंची, त्यांच्या रायगडमध्ये त्यांची जमीन आहे, बरंच काय, त्याचं व्हॅल्युएशन खूप मोठं आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये लोकांकडनं पैसे मागणं हे कितपत योग्य आहे? भावनिक करण्याचा मुद्दा आहे. पैसे नाहीत असं ते सांगतात, पण मी आधीसुद्धा सांगितलं, भाजपकडनं खूप मोठा निधी इलेक्शन लढण्यासाठी प्रत्येक उमेदवाराकडे आलेला आहे, राम शिंदे सरांकडे सुद्धा आलेला आहे. त्याच्याचबरोबर लोकसभेमध्ये सुद्धा अशाच काही गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. पैसा त्यांच्याकडे आहे, दारू आता ते वाटतायत, त्याच्याचबरोबर जेवण खानावळी सुरू झालेली आहे, नेत्यांना विकत घेणं चालू आहे. आणि मग अशा गोष्टीसाठी सामान्य लोकांचा पैसा तुम्ही वापरणार? इथली जनता हुशार जनता आहे, लोकांना माहिती आहे की ते कशा पद्धतीने लोकांची दिशाभूल करत आहे. त्यामुळे हे जे काही भावनिक करण्याचा मुद्दा जो त्यांचा आहे याच्यावर सामान्य लोक हसतायत, बाकी काय नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.